सस्पेंड करायला पाहिजे आलेल एवढे प्रकाश साहेब तुम्हाला जाहीर सांगतो आम्ही हे जेवढे आता आलते ना हे पुढे सस्पेंड करा हे जेव्हा ना एखाद्याच खोट बोलू नसता प्रकाश आंबेडकर साहेब तुम्ही जर हे नाही केलं ना मग बघा बर का, का तुम्ही म्हणताना या मग काय लागलंय तुम्हाला सगळं सांगतोय मी आरोग्य मंत्री आहे तुम्ही असे जर हे सांग लोकांचे होणार असले आता आलेले पाच सहा जण कोण होते पुरे सस्पेंड करा काय म्हणले ते डॉक्टर आम्हाला का त्यांक्टराला दे जाऊन देऊ हो नका त्यांना इकडे बोलवा त्यांनीच सांगितलं आमच्या आम्हाला आम त्यांनी आम्हाला असं सांगितलं त्यांच्या त्यांच्यात ते म्हणले बसाना ना नाही यार हिंदी ले ले। दुस, चा चा जो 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 ती हिंदी बोलत होती ती पोरगी बसलेली ती म्हणत होती हे बसना दुसरं बघावं दुसरं बघावं म्हणती तर दुसरं बघायचं तर आमचं जवळ होतं आमचं डॉक्टरजवळ मी म्हणून अजिबात नाही तुम्ही नाही काही तुमचाला जवळजवळ वस्तू व्यवस्थित नाही ती दुसरं मागत होती आम्ही नाही असले लाभार लोक आहेत ना यांच्यामुळं ह्या मुंबईचं आणि महाराष्ट्राचा वाटलो व्हायला लागलो इतके मूर्ख आहेत नाही फुकट पगार खातेत फुकट पगार खात्यात कुठे बाबा कोणचा डॉक्टर आहे येर बाबा इकडं येर बाबा तुम्ही मला मशीन लावलं त्यावेळेस त्यात हवा भरली नाही तर तुम्ही काय सांगितलं हे योग्य नाही दुसरं घ्या म्हणले का नाही म्हणले का नाही अर्थ मी म्हणला तर त्यांच्याकडे काय बघता म्हणले का तर सस्पेंड करायला पाहिजे आलेले एवढे बी प्रकाश आंबेडकर साहेब तुम्हाला जाहीर सांगतो आम्ही हे जेवढे आत्ता आलते ना हे पुढे सस्पेंड करा हे जेव घेते ना एखाद्याच खोट बोलू नसता प्रकाश आंबेडकर साहेब तुम्ही जर हे नाही केलं ना मग बघा बरं का तुम्ही म्हणताना या माग काय लागले तुम्हाला सगळं सांगतोय मी आरोग्य मंत्री आहे तुम्ही असे जर हे सण लोकांचे होणार असले आता आलेले पाच सहा जण कोण होते पुरे सस्पेंड करा आलेत का घ्या उठा हे पुरे सस्पेंड झाले पाहिजेत याची एरिया आहे ते बोल उदरे या इकडं एकड़? इकडं तुम्ही कोण कोण आहेत गबा सार सारे बरं लय आता शहाणपणा करायचं नाही कोणी अरे खोटे नाट्या आरोप करतात परत तुम्हाला माहित आहे की लय गेलेले गेले ते लोक ते खानदानी सारख वागत नाही ते यांच्या जीवावर आला नाही खोटे आरोप करतात त्याच्याबळ मी आई तुम्ही काय लोट घ्यायचं नाही का बसा एका जागा हे खोट्याडे नाट्या आरोप करणार लोक कुठे बाबा कोणता डॉक्टर आहे येर बाबा इकडं ये रे बाबा तुम्ही मला मशीन लावलं त्या त्यात हवा भरली नाही तर तुम्ही काय सांगितलं हे योग्य नाही दुसरं घ्या म्हणले का नाही म्हणले का नाही अरे तुम्ही म्हणला तर त्यांच्याकडे काय बघता म्हणले का नाही अरे बाबा साधा प्रश्न आहेत तुम्ही जर देव येत डॉक्टर कोणी देवे, देवे बरोबर ना तर देवाने खोटं का बोलायचं तुम्ही ते मला बसशील बसेल्याच्या नंतर त्याला चिरकळीवरून तुमच्या वासात काही म्हणत असते त्यांना आमच्या खेड्यात त्याला चिरकळी म्हणते ती अशी दाबून बसली तुम्ही अशी हे गपारे माकडाव अशी दाबून बसिली तुम्ही त्याच्यात हवा भरली तर ते बसा ना कारण तुम्हाला तिथं दा बीपी दाखवेना ते तुमच्या मशिनवर का इथं व्यवस्थित पॅक झालं नाही ते म्हणून मग तुम्ही म्हणले दुसरं आणावं लागत अरे बाबा मशीन चालू आहे ना न... नहीं, नहीं। मी बी हो म्हणतो ना आई पण इथं ते हवा भरली हे बसाना तर निष्ठाला लागलं तर त्यावेळेस त्या मॅडम म्हणले हे आपल्याला दुसरा आणावं लागलं नाही नाही अरे मी म्हणतो मशिन चालू आहे तुम्ही जे इथं बसवलं पट्टा त्या पट्ट्याला असं खोसलेलं होतं इकडून दोनदा हवा भरली तुम्ही दोनदा पॅक केलं त्या मॅडमने दोनदा पॅक केलं तरी ते निघलं मग इकडं रिझल्ट दाखवेना ना किती बीपी तेच सांगतो ना, ना। मी मी सुद्धा मग ते तुम्ही म्हणलं दुसरा आणा मी म्हणल दुसरा आणा मी शब्द काढला मी शब्द काढला का मग मी डिव्हल कस काय म्हणलं तुम्ही याला मी म्हणलं दुसरा आणा दुसरा पाहिजे मी म्हणलोच नाही तुम्ही चला तर आमचं घेतलं आमचं घेतल्यावर मी म्हणलं नको आम्हाला तुम्ही तुमचा उद्योग बघा बस एवढंच भांडण तुमचं आमचं काही नाही दुसरं झालं ओके तेवढंच भांडायला आमचं तू खरं खोटं केलं याच्या समोर बाकी काय नाही तुम्हाला आता सांगितलं ना मॅ हे लोक कोटरडे हे मा करतेत काल बघितलं ना पोरांनी काही करून आमचं आम काम का केलं म्हणलं लगेच बातम्या त्याच्या आधी हेच फोर होते हे चॅनल उल असं असतय हे गिरू शकते खालच्या स्टेप पर्यंत आणि याचा फटका ह्या डॉक्टरांचा साध्या डॉक्टरचा फटका मेन डॉक्टरला बसतो तसंच खालच्या पत्रकाराचा फटका संपादकाला चॅनलला बसतो असं असतंय मग आपण जरा हुशार वागायच शिकाना मी कसं एका दिवसात हुशार वागायच शिकलो त्या असल्याला लगेच बोलायचं नाही हे काय हे म्हणू शकतात काही पण अमुक अमुक झालं सावधवा सावधवा पोरा हो बोल नका कुणाला